सतत फेसबुक, इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियावर गुरफटलेल्या अल्पवयीन मुली कोणाच्या संपर्कात असतात यावर पालकांनी लक्ष ठेवणं ही काळाची गरज बनली आहे. कारण तारुण्याच्या उंबरठ्यावर पोहोचलेल्या याच मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून किंवा पैशांची मदत करून धर्मांतर करणाऱ्या एका टोळीला उत्तर प्रदेश पोलिसांनी गजाआड केलंय. दहा जणांच्या या टोळीला लागणारा पैसा विदेशातून पुरवला जायचा. या पैशांचा हिसाब किताब ठेवण्याचं काम गोव्यातून सुरू होतं अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. याचे पडसाद एकवीस जुलै रोजी goa विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात उमटलेत. धर्मांतर करणाऱ्या या टोळीची खजिनदार आयशा ही पणजीजवळील सांतांद्रे भागात भाड्याच्या खोलीत राहत होती. तरी goa police यंत्रणा अंधारात कशी राहिली असा प्रश्न आमदार प्रेमेंद्र शेट यांनी पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला आहे. संशयित आयशा ही मूळची आसामची आहे. तिचं आधीचं नाव एस बी कृष्णा असं होतं. तिचा पती अली हसन उर्फ शेखर राय हा पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील एका न्यायालयात कर्मचारी होता. तो या रॅकेटची कायदेशीर बाजू हाताळत होता. धर्मांतराच्या आधी कायदेशीर प्रक्रिया समजावून देण्याची जबाबदारी त्याच्याकडेच होती. आग्र्याचा अल रहमान कुरेशी हा या गँगचा म्होरक्या आहे. तर कोलकाता येथे राहणारा ओसामा आणि मुहम्मद इब्राहिम, जयपूरचा मुहम्मद अली आणि जुनैद कुरेशी, मुजफ्फरनगरचा अबू तालिब, देहरादूनचा अबूर रहमान आणि दिल्लीचा मुस्ताफ उर्फ मनोज हे या गँगचे सदस्य आहेत. आग्र्यातल्या दोन बहिणी बेपत्ता झाल्याची तक्रार चार मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या वडिलांनी पोलिसात दिली होती. याच तक्रारीचा तपास करताना दहा जणांच्या टोळीनं दोन्ही बहिणींचं बळजबरी धर्मांतर केल्याचं समोर आलं. या दहा संशयितांना अटक केल्यानंतर उत्तर प्रदेशचे police देखील अचंबित झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे हे रॅकेट किशोरवयीन मुलींना टार्गेट करायचं, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याभोवती प्रेमाचं जाळं रचायचं, नंतर त्यांचा ब्रेनवॉश करायचं. अटक केलेल्यांपैकी अनेक संशयित आधी हिंदूच होते. धर्म बदलून ते मुस्लिम झाले आणि आता हेच धर्मांतरित इतरांना धर्मांतरासाठी फसवत आहेत. या टोळीला लागणारा पैसा लष्कर ए तोयबा, P F I, S D P I आणि पाकिस्तानातील कट्टरपंथीय संघटनांकडून पुरवला जात होता. हा पैसा आधी कॅनडामध्ये राहणारा सय्यद दाऊद अहमद याच्याकडे जायचा. तिथून तो गोव्यात ट्रान्सफर व्हायचा. गोव्यात राहणाऱ्या आयशाच्या खात्यात तो जमा व्हायचा. आयशा ही त्या कोट्यवधी रुपयांची उलाढाल करत होती. पण goa पोलिसांनी किंवा बँकांवर सतत लक्ष ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील याचा संशय आला नाही हे विशेष. आता या प्रकरणामध्ये गोव्यातील आणखी कोणी गुंतलंय का याचा तपास police करत आहेत. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.